हाय मित्रांनो, मी आलो आहे आंब्याच्या झाडाखाली. असं झाड आहे. मी आलो आहे झोपायला. उन्हाचा कार झालेला आहे. दीड वाजत आलेले आहे. सूर्यदेव आहे डोक्यावरती. हे आहे छोट्याचा झोका. आणि असं झालंय वातावरण, किर ऊन पडलंय. घरी बी लाईट नाही बुधवारमुळं. म्हणलं चला एक आंब्याखाली जाऊन पडाव खाली परत तास दोन तास, परत मका भरायची म्हणलं. आलोय मित्रांनो, काय वर हो काय असं झालंय ना जरा, काय करा. हा पोर आज काय रंगपंचमी खेळतात आहे, मग खालीच आहेत पोर, काय आले नाहीत आजवर. मग मी एकटाच आलोय आज निवांत रिलॅक्समध्ये. चला काढा म्हणलं छोटासा बाग. हाय मित्रांनो, उठलोय झोपेत ना, आता जायचंय घरी. आता वाजले आता साडेतीन. म्हणलं चला आता जावं घरी न काय ऊन तरी बी आहे हो. कसलं ऊन आहे बघ, काय करावं. जावा म्हणलं घरी न काय. लाईट यायची चेअरला. जावं म्हणलं घरी न काय. अग ग ग ग. काय पोरं तर काय आजवर फिरकलीच नाही तर. पाणी ही प्यावं लागेल घरी जाऊन आता आणि काय निवांत मध्ये. इथं काय पाणी नाही काय नाही. इथं जेर आहे पण ह्यात पाणी नाही, मोकळं आहे. भरायचं कोण त्याला, पिशव्या भरायच्या. जातो आता घरी न काय घरचं नियोजन काय झालंय बघावं लागेल. जांभळ्या मित्रांनो, झोपेत न उठलोय ते. कशी सावली आंब्याची का नुसती जबरदस्त मध्ये नुसतं. काय नाही आता काय करता विशेष विशेष फक्त काम चाले. माझं राव अडीचशे रुपये कट झालं, बँकेने कट केलेत. काय असलं चार्ज लावलाय काय माहिती, चार्जेस कसलं चार्जेस आहे काय माहिती, बघावं लागेल तर काय आहे ते. चला ह्या गोष्टीवर ह्यो भाग संपावा असं मला वाटते. हाय मित्रांनो, आम्ही बसतोय आता गोण्या मशीन यायची आता. तो छोट्या आणतोय गोण्या इकडे, मी चाललोय गोण्या आणायला. ओके मध्ये आज जरा दहा पळे म्हणलं व्हिडिओ परत काढणं व्हायचा नाही, आधीच काढावं. येतो म्हणलं आवारा जावा. सकाळचा अवतार बघू शकता तुम्ही, असं झालाय खात्री. चाललं आता गोण्या आणाय घरी नियोजनमध्ये जरा आला वाजतंय मग काय जरा ट्रॅक्टर वाजतंय, आलाय कुठतरी. बघू आता काय नियोजन होतंय. चाललोय घरी आता, डिगी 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 करीत. वर दारी धरायला जायचं नियोजन होतं बरं का, पण मशनीवाल्याचा राजनाचा अचानकच फोन आला. म्हणला मशीन केल्यात का गोण्या गोळा, म्हणलं केल्यात, येऊ शकता तुम्ही. त्यामुळं आलोय घरी बघा. असं नियोजनबद्ध कामातलं काळ भंगात तोंड होतंय. इकडे गहू घातलाय वाळायला, ज्वारी करायची ओके मध्ये. आलोय घरी. ए ती गोण्याचा बंडल कुठे आहे रे? हो का हेच बघा. हेड चल म्हणते तू घर तू घरी मला माहितीच नाही. नाही ते मगाशीच नियोजन झालं असतं. होय ताई. अ, इकडे बघ, इकडे बघ ताई. ताई फोनवर बोलती काय? चला बाय बाय ताईला, बाय बाय. चाललो आम्ही रानात.
वारस कलर लय निघतच नव्हता लागा. तू तू म्हणला का नाही साबण काढ लवकर, घरी गेली की पहिल्यांदा काढला, परत आका निघलेला तोंडाचा कलर नाही डबल लावला.
मग कशी निघणार? हा हम्म बाहेर गेले. हो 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 हो
अरे अरे
गव्हाचं पार सत्यानाश करते
खायचं का म्हणा असं असं म्हणते
तो का आता पळत आले नालायक आहे कुत्रे लय. कोण आहे मोना?
लय येडं.
मी कशी मग व्हिडिओ काढतोय म्हणलं परत व्हिडिओ काढाय भेटच नाही, आताच काढून घ्या.
का परत काय
मका कराय मशीन यायची रे.
लयच घाई माहिती
मग म्हणलं आताच काढून घ्या. मला माहिती मी हाक मारली असती, तू घरी मला काय माहिती.
मला काय माहिती तू येणार आहे. काय म्हणजे असं मी आणलं
काय मागाशीच म्हणली होती, पण म्हणलं ते हाय तेवढे भरावा आधी.
लय घाई माहिती.
नियोजन आहे म्हणे सुट्टी नॉट असं झालाय वातावरण. पपी टाईट झाल्यात.
हा.
<laughs> ए छोट्या बर पटापटा. हा गोण्या आणलेत की मोने घेऊन आलाय. मी काढतो व्हिडिओ. म्हणलं परत काढणं होतंय नाही होतंय. अशी झलक दावल्या एकदा कसं आहे. होय छोट्या छोट्याने डायरेक्ट मोठा बोतच भराय घेतलाय. छोट्या होईन का आजचे दिवस भरून
कधी येणार आहे मशीन?
येईन ना आता. काय वाजतंय टिटी वराटे टुई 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 टुई. आमच्या छोट्याच तोंड बघ. छोटे लई काळ झालं का नाही रे?
त्याला येडी पण मागे कुठे आहे?
मागे तिकडे गेलाय तिकडं. आबा कुठे गेलाय मागे? मागे या चल. लका असला असतं होय रे. मोन्या जिरब कलर खेळा ना तुम्ही.
जायला का वास
आणि वर सरपणा नाही गेलता का? पोहायला गेलता तुम्ही?
परत बघा गेलतो का आम्ही पाहलो की आखे हिरीत कलर झाला आमचा थोडं पाणी
पोहला का नाही मग? तिथे हितली हिरताच भरली काय?
तिकडं तिथंच गेलो खरताना.
जामी शिरतोय.
हा खरताना.
चला बाय बाय. नेक्स्ट बघा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय. मित्रांनो, आमची आताच नेहमी मका करून झालेली आहे. अशी तऱ्हेने काळा भंगार तोंड झालेलं आहे. आणि तळवटावचं बाराचं नियोजन करायचे आता. दिवस मावळा आहे आता. काय करता मित्रांनो, असं कष्ट करावं लागते. काय करता हो असे काय असं नजर आहे काय. अनुभव ट्रॅक्टर टायली आणली आणि खाली मका पडलेली बी आहे खूपच. आबा लावले गुरांचं काम कराय घरी. काय नाही म्हणून नियोजन असंच दावा तुम्हाला भरतो आता मका डिगी डिगीन काय ही विषय असा होतो ना. आज जरा जर व्हिडिओ काढाय वेळच भेटला नाही. हो का, दिवस तर मावळायला लागलाय. दुसरं काय नाही, तुम्हाला दावा म्हणलं असंच नियोजन थोडं. मग काय असंच नियोजन. हो का आमचा डॉगेश. हो का डॉग्या तो बुसकटात जाऊन बसले. लई पित्र कुत्रे म्हण. पाणी आणलंय, पितो जरा पाणी, भरतो मका. चला बाय बाय. हाय मित्रांनो, आम्ही चाललो आता गोण्या घेऊन गो भरायला. हे असं नियोजन चालू आहे. ही मांडू का? ही किती तर तीन आहे ती. बस होते ती. नको बस झालं. एवढं भरू, एवढं भरल्यात ला ला- लागल्यात अजून काढू. हा पाच गोण्या ती माझ्या हातातच तीन होते.
काय चार काय तर एक का दोन आहे काय माहिती.
ए प्याच पटकून ही.
ए.
<laughs> अहो का वहिनी आमची बसली आणि म्हणती जाऊ नका आम्हाला ना, रंग वाटताना दिसत का होतस करताय?
तुला वाहिनी लावायला काय झालं तुला द्या?
नको म्हणलं नाराज होते आणि जाऊन दे.
नाही कधी होत नाही.
<laughs> चाललंय आता अशा तऱ्हेने गहू भरायला नियोजन. कोण दाब धावतो की व्हिडिओ राहिला रे थोडा काढायचा. डोक्या पदर की का बसती तशीच घे की
काय पदर घ्यायचं का?
टोलगी नाही
तुला घेतो राहून.
ही. अशा तऱ्हेने मित्रांनो आमचा गहू आहे. पाच गोण्या आणल्या सुगरसाच्या मोठे, अजून आबा आणते दोन तीन बसा की. अशा तऱ्हेने मका इथं आणून उभा केलेली आहे ट्रॅक्टर. आणि जवारी ताय काव करायची का आता आपली?
करावं लागणार आता, एवढी मका झाली काय करते?
आमचं कुत्रच बघा गव्हा नाचतंय, तायला इथं बसवले ताय. मग गेलो कुठं गेलं ग?
अर्धी कणसाव पण नसते दादा.
कुठे गेलं कुठे गेलं ही कुठं आता?
गेले आता तिकडे, गेलो कुठं पण काय.
तो का तिकडं तुम्हाला झूम करून दावतो का तिकडं अण्णा दायर धरत्यात. असं नियोजनमध्ये आज उशीर झाला राव. अहो पार दिवस मावळा आहे आज व्हिडिओ काढायला शेवटचा भाग आला.
तात्याला हे हे करायचं तात्याला ते म्हणला आता आम्हाला हे
हम्म धावतो ना, थांब त्याला करतो थोड्या वेळाने, सरांना व्हिडिओ कॉल करतो.
गहू
गहू भरायचं चाललंय नियोजन. हा बा अजून किती आणल्यात गोण्या? दोन आणल्या का?
काय
होतात आहेत खाली काय ती बघा.
काय
हो काही हो काही कुत्र हो का हा हो काही हो काय असं नासकपणा करते काय त्याचं कळणाच आहे नियोजन म्हणे.
काय वाटा वाटा आहे
उड्या सांगते फ्रंट कॅमेऱ्याने पुढच्या कॅमेऱ्याने दावायचा प्रयत्न चालू आहे.
तसंच वाटायचं असतं घरी.
रा अय अय व्हिडिओ चालू आहे ग बसा.
त्याच्या बाबा
ताया बांधून ठेवून दे ताई, काय होतंय त्यात बांधलं म्हणून. ही आमचा अनुभवाचा जुना ट्रॅक्टर आहे टॉफी, आणि माझा जोडा आहे स्वतः पण म्हणला ती म्हणला जा घेऊन. मग हीच ट्रॅक्टरमध्ये वाहिले आता असं. तर अजून उद्या गोळा करायची मका. आणि काही असं नॉनसेन्सपणा करतं कुत्रं आमचं कवा बाबा. हे असं झालं. आमची आशाबाई आली घरी आमच्या पितीच्या वहिनीची तर काय.
मका तुला मी तुला समजेल.
हा हा बघितलं का आज नाटक? हा हा बघ हा कस करते. हा तुझं काय काम असतं रे? काय आहे तुझं सांग मित्रांना सांग काय काम आहे मला सांग. बोल की सांग चल. काय का असलं करतो का तू?
वाढत चालू.
हिरबळा का गव्हातला का नाचतोय काय ती तरा.
अरे मी कसं म्हणलं होतं, ऐक की माझं.
हा गप गप म्हणल्या
बाराशे बुधावायचं आणि बाकी सगळं कंप्लीट होता.
गप बस गप.
निघून उचला किती कुठे उचल.
अ आबा सगळं भरायचं कट जाग्यावर भरायच्यात विषय सोडा. ब- भरू. चला मित्रांनो, Ramkrishna Hari, bye bye, video end.